नमस्कार, मी प्रथमेश मोरे tv9 मध्ये आपलं स्वागत करतो. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी येते. जमशेदपूर मधल्या टाटा स्टीलच्या प्लांटमध्ये अग्नितांडव पाहायला मिळतंय. आगीत 3 जण जखमी झाल्याची आता माहिती आहे. आगीमुळे परिसरामध्ये धुराचं साम्राज्य पसरलेलं आहे. जमशेदपूर मधल्या टाटा स्टीलच्या प्लांटमध्ये ही भीषण आग लागलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी हिरा ढाकणे हे आपले प्रतिनिधी आहेत. जमशेदपूर मधील टाटा स्टीलच्या प्लांटमध्ये आग लागली आहे. हिरा, काय अधिकची माहिती आहे?
प्रथमेश, जमशेदपूरमध्ये हा टाटा प्लांट आहेत आणि टाटा स्टीलचा जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टमध्ये ब्लास्ट झाला आणि ब्लास्ट झाल्यामुळे या ज्या प्लांटमध्ये आग लागली आणि आगीची तीव्रता खूप मोठी आहे आणि ही आगीची तीव्रता बघतात मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे आणि यामध्ये 3 कर्मचारी हे जखमी झालेले आहेत आणि अजून काही कर्मचारी यामध्ये अडकले असतील याची माहिती सध्या आलेली नाहीये, परंतु आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत आणि आग खूप मोठ्या प्रमाणात लागली, परंतु परिसरामध्ये संपूर्ण आगीचे लोड आपल्याला दिसत आहेत आणि आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यासाठी सध्या प्रयत्न सुरू असल्याची माहिती मिळते. प्रथमेश.
नक्कीच धन्यवाद हिरा, तू दिलेल्या माहिती संदर्भात. जमशेदपूरच्या टाटा स्टीलच्या प्लांटमध्ये ही भीषण आग लागलेली आहे आणि आगीत 3 जण जखमी झाल्याची आता माहिती मिळते. आगीमुळे परिसरामध्ये धुराचं साम्राज्य पसरलेलं आहे. जमशेदपूरमधील हा टाटा स्टीलचा प्लांट आहे आणि यामध्ये ही भीषण आग लागलेली आहे. जमशेदपूरच्या टाटा स्टीलच्या प्लांटमध्ये ही भीषण आग लागलेली आहे आणि या आगीमध्ये 3 जण जखमी झाल्याची माहिती मिळते. जमशेदपूरमधील टाटा स्टीलचा हा प्लांट आहे आणि या ठिकाणी हे अग्नितांडव पाहायला मिळतंय. ही भीषण आग या प्लांटमध्ये लागलेली आहे. आतापर्यंत 3 जण जखमी असल्याची माहिती मिळते.